सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
राहुरी तालुक्यातील मल्हारवाडी, चिंचाळे, बारागाव नांदूर, घोरपडवाडी, गडदे आखाडा, कुरणवाडी आणि सोंडेचीवाडी येथील शेतकऱ्यांनी त्यांच्या भागातील वाढत्या मोटार आणि केबल चोरीच्या घटनांबाबत तीव्र संताप व्यक्त केला. या चोरट्यांवर तातडीनं कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्याकडे केली गेली आहे. अठ्ठावीस ऑक्टोबरला सकाळी अकरा वाजता या भागातील सर्व शेतकरी एकत्र जमले. त्यांनी तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना मोटार तसेच केबल चोरीबाबत निवेदन दिलंय. चोवीस ऑक्टोबरच्या रात्री काही चोरांना वॉचमन अनिल पवार यांनी मोटारी आणि केबल चोरी करताना पाहिलं, तर वॉचमन यांनी विचारणा केली असता चोरांनी त्यांना कुऱ्हाडीचा धाक दाखवून तेथून पळ काढला. तर या प्रकरणी गुन्हा दाखल केला होता, मात्र अद्यापपर्यंत चोरी करणाऱ्यांवर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही अशी तक्रार शेतकऱ्यांनी केली आहे. या मोटारी जास्त हॉर्स पॉवरच्या असून त्यांच्या केबलची किंमत देखील मोठी असते. वारंवार होणाऱ्या चोऱ्यांच्या घटनामुळे शेतकरी पूर्णपणे हतबल झालेत. यात त्यांचं मोठं आर्थिक नुकसानही झालंय. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे या चोरांवर त्वरित कारवाई करावी आणि चोरीला गेलेल्या केबल्स पुन्हा शेतकऱ्यांच्या ताब्यात द्याव्यात अशी मागणी केली आहे.
हे आमच्या वारंवार कायम केबली जातात. आता जरी आलो आम्ही तर हे तेवढ्यापुरतं थांबत बरं. एका एका केबलीला आम्हाला जवळजवळ चाळीस हजार रुपये लागायचे. आमच्या लांब लांबचा अंतर आहे. दन दरवर्षीच आम्हाला हे असा हे त्याच्यामुळं बंदोबस्त होतच नाही. किती आम्ही निवेदन दिलं, कुठं काही झालं तर नुसतं तेवढ्यापुरतं हा झालं परत आहेच. आणि ते चोर मग आता लय अल्पवय ते घरचे आणा ना तुम्ही, घरचे माणसं आणले मग लहान लहान कोणीतरी आहेच ना. लहान मोठ्यापर्यंत जातात. केबली किती, वायरी किती, चाळीस हजाराची केबल समजा शेतकऱ्याला आणावं लागती आणि तिथं ते पाच हजाराला किती वायर काढून शेतकऱ्यांनी काय करायचं? एक तर आता अतिदृष्टी सगळी पावसा पाणीने आम्ही जाम झालेले माणसं आणि त्याच्यामध्ये आज एवढ्या अडचणी निर्माण झाल्या का समजा आज केबली घ्यायला पैसे नाही.
आमच्या धरणावरती ज्या मोटरी आहे त्याच्या वारंवार केबल चोरी होतात, मोटरी चोरी होतात. त्याच्या अगोदरही बऱ्याच वेळा आम्ही नि निवेदन दिलेलं आहे. तात्पुरता त्याच्यावर महिना दोन महिने थांबलं जातं आणि पुन्हाही तेच चोरीचा प्रकार चालू होतो. यावेळेस मोटर पकडताना व्यक्ती पकडलेले आहे आणि त्यांना त्याचे नावं पण दिलेले आहे. तरी माननीय पोलीस निरीक्षक ठेंगे साहेबांनी निवेदन स्वीकारलेलं आहे आणि त्याच्यावर ठोस कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
ते आम्ही सर्व शेतकरी त्या प्रतीक्षेत आहोत. न्याय मिळाला पाहिजे.
की आमच्या परिसरामध्ये पाण्याचा अति शॉर्टेज असल्यामुळं आमचे सावर शेतकऱ्यांनी मुळा बॅकवॉटरमधून पाईपलाईनही केलेली आहे. पण परिस्थिती ज्यावेळेस जाणवायला लागली की हे लोकांनी केबली मोठी हे चोरांचा पूर्ण सुळसुळाट झालेला आहे. आम्ही सर्व शेतकरी या गोष्टीला कंटाळलेलो आहेत. तरी आम्ही पोलीस निरीक्षक ठेंगे साहेबांना निवेदन दिलं, त्यांनी आमच्या निवेदनाचा स्वीकार केला. त्यांच्या सर्व गोष्टीत कार्यपद्धती सारी योग्य वाटली, पण या केबल चोराचा त्यांच्या आतापर्यंत बंदोबस्त झाला नाही. आमची एक सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांना एक कळकळीची विनंती, ते स्वतः शेतकरीच आहे, पण शेतकऱ्याच्या व्यथा अतिवृष्टीमुळं या कांद्याला भाव नसल्यामुळं किती अडचणीत आलेले शेतकरी. एक एक केबलीची किंमत आमची पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये, कारण आमच्या मोठी या साडेसात दहा हॉर्सपॉवरच्या नाही आहे, आमच्या मोठी पंधरा हॉर्सपॉवरपासून तर वीस हॉर्सपॉवरपर्यंत आहे. आम्हाला ते शक्य होत नाही. आता आमच्या मोठी केबली अभावी आणि स्टार्टर अभावी बंद पडलेला आहे. आमची साहेबांना कळकळीची विनंती, तुमच्या कारकिर्दीमध्ये राहुरी तालुक्यात सर्व मोटर चोरांचा, मोटरसायकली चोरांचा, सर्व चोरांचा जे अत्याचारित पीडित महिलांना योग्य न्याय तुम्ही दिलेला आहे, पण या शेतकऱ्यांच्या बाबतीत तुम्ही न्याय जर दिला तर शेतकरी तुम्हाला या राहुरी तालुक्यातले शेतकरी उचलून घेतल्याशिवाय राहणार नाही. आमची शेवटच्या क्षणी कळकळीची विनंती, आम्ही ग्रासलेलो शेतकरी, आता आम्हाला तुमच्या न्याय हक्काची मागणी करतो की शेतकरी आता इथून पुढे जर आमच्या केबल आणि मोटरी चोरांचा बंदोबस्त झाला नाही तर आम्ही रस्ता रोको आणि मोठं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, ही कळकळीची विनंती करतो.
या निवेदनावर शिवाजी सागर, अशोक घाडगे, हरिभाऊ हापसे, भोजराज गाडे, म्हाळू हापसे, संजय झावरे, राजेंद्र गाडे, कैलास गाडे, बनसी सागर, देवराम सागर, प्रमोद घाडगे, अशोक सागर, गणेश गाडे, विजय गाडे, राजेंद्र गाडे, ज्ञानेश्वर वाणी, सुनील लबडे, गोरक्षनाथ म्हस्के, कारभारी डवले, देवदत्त मुसमाडे, अब्बास सय्यद, साहेबराव गाडे, सुरेश गाडे, गोपीनाथ गाडे यांसह परिसरातील शेतकऱ्यांच्या सह्या आहेत. या निवेदनाची प्रशासनानं तातडीनं दखल घेऊन मोटार आणि केबल चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली जाते. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.